चालवलीच आहे. हा कार्यक्रमाचा चेअरमन आहे बर का, त्यांना मी धन्यवाद देतो आहे. आणि सोलापूर जिल्ह्याचे माननीय कलेक्टर कुमार आशीर्वाद साहेब. हे बघा, हे दृश्य बघा. आता इथपर्यंत बघू द्या, हे काय धबधबा आहे सोलापूरच्या पुण्यनगरी आहे श्री श्रीशैलच्या. आपण सर्वांनी आतापर्यंत श्रीशैल मध्ये बसलो होतो. हे दृश्य, हे लीला, हे पवाड, हे चरित्र श्रीशैल तनका अनका अंतिम तगो. हा नडरे हो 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 खलास. एक दिवशी असंच होणार आहे. किती आहे बघा. हा हा पाऊस तुमच्याकडे. हा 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 ए संगदरी सिद्धेश्वर बाहेर. हा वर बघून लोक बघू लागलेला आहे. हा माडीवर. शिवयोगी सिद्धरामेश्वर महाराज की जय. एम ए पाटील तर पायरवर संगदरी, सिद्धेश्वर पायरवर संगदरी. अप्पा सावकाश होगरी. शिवयोगी सिद्धरामेश्वर महाराज की जय. एम ए पाटील.